Maharashtra One News, आपला अभिमान आपला महाराष्ट्र. मूलभूत सुविधा द्या नाहीतर विधानसभा मतदानावरती बहिष्कार घालण्याचा पवित्रा. वाठार स्टेशनमधील पाचशेहून अधिक मतदारांचा निर्धार. गेली पन्नास वर्षापासून वास्तव्य करत असताना आम्हाला हक्काचं घर नाही, प्यायला पाणी नाही, मुलांना शाळा नाही की रस्ते नाहीत. यामुळं आम्ही विधानसभा निवडणुकीपासून भविष्यातील सर्वच निवडणुकांना जोपर्यंत आम्हाला प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी लेखी हमी देत नाहीत तोपर्यंत बहिष्कार घालणार असल्याचे येथील गोपाळ व गोसावी समाजानं जाहीर केले व मत मतदान प्रक्रियेवरती बहिष्कार घालण्याचा निर्धार व्यक्त केला. वाठार स्टेशन येथील गोपाळ व गोसावी समाजानं याबाबत आक्रमक भूमिका घेत ठिय्या आंदोलन केलं. यावेळी माढा लोकसभा शिवसेना गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अमोल आवले अमोल आवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी समाजाच्या वतीनं संतोष मोरे, सतीश काळे, पांडुरंग मोरे, किरण मोरे, ओमप्रकाश गुप्ता, सुमित चव्हाण, हौसाबाई चव्हाण, बाळू जाधव, सुनील पवार, विनोद मोरे, सुनील जाधव यांनी समस्यांचा पाढा वाचला. याबाबत अमोल आवळे यांनी समाजाच्या मूलभूत सुविधा या समाजाला जोपर्यंत मिळणार नाहीत तोपर्यंत सर्व प्रकारच्या निवडणुकीत मतदान केले जाणार नाही असे सांगत याकडे दुर्लक्ष झालं तर परिणामास शासन जबाबदार असेल अशा असा इशारा दिला. यावेळी आंदोलनाची माहिती मिळताच महाविकास आघाडी व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी तात्काळ भेट देत आंदोलकांच्या मागण्या समजून घेतल्या. भाजप कार्यकर्ते मंगेश शितोळे, सचिन जाधव, नितीन चव्हाण यांनी आंदोलनास पाठिंबा देत हा प्रश्न माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या माध्यमातून लवकरच सोडवला जाईल असं सांगितलं. तर वाठार स्टेशनचे माजी सरपंच ऋषी जाधव यांनी समाजाच्या मागण्या रास्त असल्याची कबुली देत त्यासाठी शासनाकडे जमीन मागणी अनेक वेळा करूनही जमीन उपलब्ध होत नसल्याचं सांगितलं. लवकरच यासाठी पाठपुरावा करून या समाजाला न्याय मिळवून देण्याची भूमिका राष्ट्रवादी शरद पवार गट पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
जय जय महाराष्ट्र. मी अमोल आवळे, उपजिल्हा प्रमुख, सातारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. विधानसभा दोन हजार चोवीस वीस तारखेला होणाऱ्या मतदानासाठी या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण विधानसभेचा निवडणूक कार्यक्रम चालू आहे. परंतु वाठार स्टेशन येथे समस्त ग्रामस्थ उपस्थित आहेत. या बहुजन समाजातील लोकांच्या ज्या अडचणी आहेत या अडचणी संदर्भात आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत.
इथल्या गोपाळ समाज, गोसावी समाज, भटका विमुक्त समाज, युपीवाले, सर्व बाहेरचे सर्व लोक जे गेल्या पन्नास साठ वर्षापासून वाठार स्टेशन इथे वास्तव्य करत आहेत. या साठ वर्षापासून ग्रामपंचायतपासून ते लोकसभेपर्यंत हे सर्व लोक मतदान करत आलेले आहेत. परंतु यांच्या अशा अडचणी आहेत की यांचं म्हणणं आहे की आम्हाला इथे घरकुल नाही, घरकुलाची व्यवस्था होत नाही, सांडपाणी गटाराची व्यवस्था होत नाही, आम्ही जिथं राहतो तिथं कचरा कुंडी आहेत, त्या कचरा कुंड्या हलवायचं म्हटलं तर कचरा कुंड्या हलवले जात नाहीत. त्यामुळं इथल्या महिला, तरुण, लहान मुलं आणि वयोवृद्ध माणसं हे आजारी पडत आहेत. इथे लाईटची व्यवस्था नाही. अशा ग्रामपंचायतीकडे यांच्या भरपूर समस्या यांनी सांगितलेल्या आहेत. येणारा लोकप्रतिनिधी, मग आमदारकीचा लोकप्रतिनिधी असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, येणारा लोकप्रतिनिधी येतो आणि यांना आश्वासन देतो आणि निघून जातो, पण यांच्या आश्वासनाची पूर्तता करत नाहीत. म्हणून या सर्वांनी ठरवलंय की आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार घालणार आहे. त्यामुळे या बहिष्कारासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून अमोल आवळे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आज आम्ही यांच्यासोबत उपस्थित आहोत.
तरी देखील आम्ही जे भटके समाज आहेत, बाळगोपाळ असो किंवा गोसावी समाज असो, जे बी काय गोपाळ बा बाळगोपाळ हे ते समाज असेल नाही का, खालच्या समाजचे, त्यांचं कोणतेही कामं होत नाहीत. फक्त मतदानासाठी येतात, matadan घेतात, दोन शब्द गोडीने बोलतात आणि निघून जातात. इलेक्शन झालेत की त्याच्यानंतर वर्ष दोन वर्ष काय आमच्या वस्तीत येत नाहीत. भारी गोपाळ नाही का, गोपाळ वस्तीमध्ये कचरा पडलेला आहे, पाणी जायला गटराला नाही का गटर देखील नाहीत. आमच्या आई बहिणी नाही का उघड्यावरती स- संडासाला जातात, त्यांना नाही का संडास देखील नाहीत. पोरांना नाही का शाळा नाही, ते शाळेला नाही का रस्ता नाही, ते जात्यात रस्त्यावरून नाही का अडचण त्याला खू- खूप अडचण आहे, ते त्या अडचणामधून जातात, त्यांना रस्ता नाही. ते जर रस्ता नसेल तर आमची विनंती असं आहे की बाळगोपाळ समाजाचं नाही का जे जे वस्ती आहेत तिथं नाही का बा अंगणवाडी बांधून द्यावी किंवा नाही का पाणी पाणी देखील नाही आम्हाला. आज पन्नास साठ वर्षापासून आम्ही पाणी विकत घेऊन पितोय. आमच्या आई बहिणी रस्त्यावरून येतात जातात, त्या ठिकाणी नाही का त्या डामाला लाईट नाही. ते आम्ही
बोल तुला काय.
कुठल्या पक्षाशी काय घेणं देणं नाही.
हा, आम्हाला कोणत्याच पक्षाचं नाही का.
आमचं सगळी कामं आमची झाली पाहिजे, आमचे सगळी कामं झाली पाहिजे.
हा,
संडास बाथरूम, लोकांची सोयी, राहण्याची सोयी, विजेची सोयी, पाण्याची सोयी, हार सगळ्या गोष्टीची सोय झाली पाहिजे. आमच्या लेडीज बाई माणूस आमच्या शौचालयाला बाहेर जातात, लेडीज आमच्या सगळ्या बाहेर जातात, राहायला जागा नाही लोकांना. सगळ्यांनी तुमच्या तुम्ही आमच्या वस्तीत यायचं, सगळ्या वस्तीचं पाहणी करा तुम्ही की परिस्थिती काय आहे. कुठल्याही घरी शौचालय नाही, राहायला नाही, जागा नाही, लोकांना इथं खायला सुद्धा नाही, कोणी येत नाही. आम्हाला कुठल्या पक्षाशी घेणं देणं नाही. आमची जे कामं करणार त्या पक्षाला आम्ही मतदान करणार, नाहीतर ह्या मतदानाला आम्ही बहिष्कार घालणार.
बहिष्कार घालणार आहेत.
वर्ष झाले आपल्या इथं राहतो आम्ही, पण एकाही सोय सोयी केली नाही कुणीच. मतदान घ्यायला येतात आपल्याकडं, कुठलीही सोयी कुणीच केली नाही आहे. आपल्या पाणी नाही आहे, शौचालय नाही आहे, उघड्यावर सगळ्या बायका बसल्यात, कुठलीही सोय आपली केली नाही आहे. सगळ्यांना मी विनंती करत आहे का मतदान द्यायला ये घेताना माणसांनी सगळ्यांनी ह्या गो गोरगरिबांची सोय करावी. जा.
गोसाई गोपाळ उर्फी हाय तेवढे लोक. आमची एकच मागणी आहे, आम्हाला एवढं पाणी नाही, घरदार सोय नाही, एक कचरा कुंडी घाण, आमची बिनबिकारची लई अवस्था आहे, आमची सोय कोण करत नाही. असं मतदान आलं काय आलं तेवढं पुरतं तेवढं आम्हाला सण देतात, परत आमच्याकडे कोण बघत नाही. आमची अशी प्रश्न आहे का आमची बाळगोपाळची आणि गो भंगारवाल्याची आमची लई व्यवस्था आहे. असं आम्हाला काय काहीतरी काय ना आमचं काहीतरी काय करावा असं कोणची इच्छा नाही. कमीत कमी तीस चाळीस वर्ष पन्नास वर्ष होत आलाय, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, आमच्याकडून बघत नाही. आमची पोरं बाळे आजारी पडतात घाणीमध्ये, आमच्या बायका माणसं सोसायची बसत नाही, पाण्याचे विकत पाणी पितो आम्ही, एक पन्नास वर्ष विकत पाणी पितो. आमची कोण सोय करत नाही. आमची मागणी आम्ही पुरा करायच्या, पुन्हा आम्ही बाळ गप्पा मतदान तर देणार नाही कोणाला.
जिल्हा सातारा येथील हा ग्रामस्थांचा उद्रेक बघता खरोखर ही वस्तुस्थिती आहे की गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून या लोकांचं वास्तव्य इथे आहे. ग्रामपंचायतपासून ते खासदारकीपर्यंत सर्वांना यांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे. हे असताना सुद्धा की ह्यांच्या ज्या मूलभूत सुविधा पाहिजेत, यांच्या ज्या सोयी सुविधा पाहिजेत, ह्या सोयी सुविधा झालेल्या नाहीत. यांना यांच्या वस्त्यापाशी जायला रस्ते नाहीत. महिला तीनशे महिला तीनशे ते साडेतीनशे महिला बाहेर शौचालयाला जातात. इतकी वाईट परिस्थिती आहे. इथं कचरा डेपो आहे, तो कचरा डेपो हलवला जात नाही. त्या कचरा डेपोमुळे कितीतरी वृद्ध आणि लहान मुलांना दुर्धर आजार झालेले आहेत आणि कितीतरी लोक ह्या ह्याच्यामध्ये दगावलेले आहेत. घरकुलाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, गटाराचा प्रश्न आहे, विविध प्रश्न असताना सुद्धा या लोकांना दुर्लक्षित केलं जातंय. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपजिल्हा प्रमुख म्हणून मी आज ह्यांची बाजू घेतोय की खरोखर ही अशी वाईट परिस्थिती असताना आपण कोणत्या तोंडानं ह्यांना लोकप्रतिनिधी यांच्याकडे यायचं आणि मतदान मागायचं. ह्यांना लाज वाटली पाहिजे की जर स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपण घेतोय, न्याय समता बंधुता घेतोय. या न्याय समता बंधुताप्रमाणे कसलीही समता नाही, कसलीही बंधुता नाही, कसलीही व्यवस्था नाही. आणि अशी अशी परिस्थिती असताना या लोकांनी करू किंवा मरू असा निर्धार करून त्यांनी ठरवलेला आहे. त्यांनी ठरवलेलं आहे की ही जी याची दखल घेऊन लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनानं याच्यावर लक्ष घालावं आणि या दोन दोन दिवस राहील फक्त, मधला उद्याचा एक दिवस आहे, याच्यावर निर्णय घ्यावा. नाही तर हे सर्व लोक आंदोलन आता आंदोलन झालेलं आहे, या सर्व लोकांनी बहिष्कार टाकलेला आहे. जर याचा विचार केला तर मतदान करण्याचा विचार करू, अन्यथा विचार होणार नाही. फक्त हे विधानसभेसाठीच नाही, इथून पुढच्या सर्व निवडणुका या संदर्भात विचार यांनी करावा. आणि वाठार स्टेशनच्या आंदोलनाचा इतिहास आपणा सर्वांना माहीत आहे की हे फक्त आंदोलन तोंडी चालतोय, बसतोय, उपोषण वगैरे होणार नाही. ह्याच्या अगोदरची उग्र आंदोलनं माहीत आहेत तुम्हाला. इथलं एम एस सी बी कार्यालय जळालेलं असू द्या किंवा कोनशिला फोडलेली असू द्या, जर ह्याचा जर उद्रेक झाला तर कोरेगाव तहसील ऑफिस राहणार नाही आणि कलेक्टर ऑफिस बी राहणार नाही, असा गंभीर इशारा देत होते. ह्या जर हे पूर्ण नाही झालं आणि ह्याच्यानंतर जर काही परिस्थिती वाईट निर्माण झाली तर ह्याला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार राहतील, एवढंच मी बोलू शकतो.
सगळ्यांची कामं करतात, सगळ्यांची ही करताय. आमचा रस्ता चाळीस वर्षात बघा, मला आमचा रस्ता कुठपर्यंत आला मला सांगा, तेवढंच सांगा मला. आम- कुठपर्यंत आला मग तात्या तुम्ही मग बघा कुठपर्यंत आला रस्ता बघा. हा, मला सांगा, चाळीस, अहो, त्याला अजून पाच वर्ष लागतील ती. त्याचा विषय नाही, आम्हाला बोलायचं नाही. आम्हाला या ग्रामपंचायत विरुद्ध आम्हाला काहीच बोल.
विलासराव जाधव, वाठार स्टेशन ग्रामपंचायतीचा माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य. गेले पाच वर्षापासून मी या लोकांचं नेतृत्व करतो किंवा त्या समाजाने गोपाळ समाजानं आंदोलन केलेले. निश्चितच त्यांच्यावर कुठंतरी मागण्या त्यांच्या कायम प्रलंबित राहिल्यामुळं त्यांच्या भावनांचा उद्रेक होणं स्वाभाविक आहे. त्यांची जी प्रमुख मागणी आहे की त्यांना घरकुलं नाही आहेत. सर्वात मोठी अडचण अशी आहे, ती जी कुटु गोपाळ समाजातली आणि गोसावी समाजातली जी कुटुंब आहेत ती पहिल्यापासूनच भूमिहीन आहेत. त्यांना कधीही जमीन नव्हती. आज त्यांना जमीन नसल्यामुळं जेव्हा घरकुलं मंजूर होऊन येतात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण त्यांच्यासाठी प्रयत्न करत असतो. मागं देखील त्यांच्या नावाने एक तेवीस घरकुलं आली होती. भूमिहीनांना घरकुलं मिळावेत यासाठी आम्ही वाठार स्टेशन ग्रामपंचायतीचा एक गट नंबर आहे तो तिथं ती तेवीस घरकुलं आपण बांधून देणार होतो. पण काही प्रशासकीय अडचणी असल्यामुळं तो गट त्या गटामध्ये आपल्याला त्यांना घरकुलं बांधून देता आले नाहीत. त्याचबरोबर आणखी एक अडचण अशी होती की त्या लोकांनी कुठं जागा खरेदी करायचं म्हटलं तर गुंठेवारी बंद असल्यामुळं एकदम ते कुठेही अगदी एकर दोन एकर घेतली तरी त्यांचं नाव सातबाऱ्यावर नसल्यामुळं त्यांना ते घरकुल तिथं बांधता येत नाही. प्रशासन त्यांना जागा खरेदी करायला पैसे देतं, पण ती गुंठेवारी बंद असल्यामुळे त्यांना घरकुलं बांधता येत नाहीत. त्यांची जी जागेची समस्या होती त्यांना तात्पुरतं आपण ग्रामपंचायतीचं जे गायरान आहे त्या गायरानामध्ये तात्पुरतं आपण त्यांना वास्तव्याला राहायला दिलं होतं. पण शेवट ती प्रशासकीय जमीन आहे. मधल्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल असा झाला की जे गायरांमध्ये अतिक्रमण आहे ती तुम्ही काढून टाका. आज सुप्रीम कोर्ट एका बाजूला जेव्हा गायरांमध्ये राहिलेल्या लोकांचं अतिक्रमण काढा असं सांगतं, त्यावेळेला त्यांना ज्या सु सु सुखसुविधा द्यायच्यात आपल्याला, रस्ता असेल, पाणी असेल, वीज असेल, त्या देत असताना आपल्याला त्या गायरांमध्ये सोयी सुविधा द्यायला अडचण येते. आता राहिला प्रश्न शाळेचा, तर अंग दोन अंगणवाड्या आहेत, त्याचबरोबर वस्ती शाळा देखील आहे. तिथं पन्नास ते चोपन्न पोरं ह्या वस्तीत शिकत असतात. आणि बाकीच्या ज्या तांत्रिक काय अडचणी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ज्या ह्या मतदारसंघाचं जे नेतृत्व करतायत माननीय आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब, ते निश्चित इथल्या पुढच्या भविष्यात आणखी हे निश्चित ते चौकार मारणार आहेत. त्या या आगामी जी पाच वर्ष असतील त्या पाच वर्षात ते निश्चित यातनं काहीतरी मार्ग काढतील. त्याचबरोबर जी वस्ती आहे त्या बाजूला जो ग्रामपंचायतीच्या मालकीचा जो रस्ता होता त्यात नुकतीच वीस लाख रुपयाचा रस्ता आणि गटर हे मंजूर करण्यात आलेलं होतं. त्यातलं निम्म अर्ध बांधकाम सगळं पूर्ण बांधकाम झालेलं आहे. आता जो काय अर्धवट रस्ता राहिलाय तो सुद्धा आगामी काळात आमदार निधीतून तो पूर्ण केला जाईल.
आठ कोटीची जी पाण्याची योजना झाली गावाला, त्यांच्यासाठी त्याला अं, काय वेगळा नळ दिला आला किंवा पाईपलाईन देण्यात आली का?
हा हा सर्वात महत्वाचं, आता जी आठ कोटीची पाण्याची स्कीम झालेली आहे ती पूर्ण झाली असली तरी अजूनही ती ग्रामपंचायतीनं ताब्यात घेतलेली नाही. आता जो खाली सरकारी दवाखान्या पाठीमागे जे राहणारे लोक आहेत तिकडे अजून पाईपलाईन गेलेली नाही, त्यामुळे तिकडे आपण ते कनेक्शन दिलेलं नाही. इतर ठिकाणी जी वस्ती आहे तिथे एक दोन कनेक्शन हा दोन कनेक्शन दिलेले आहेत. त्याचबरोबर सरकारी दवाखान्यामागे जो गोपाळ समाज राहणार आहे त्यांच्यासाठी मागील महिन्यातच आपण बोरवेल मंजूर करून घेतलेली, ती बोरवेल मारून त्याला सौर ऊर्जेवर ते बोरवेल चालणार आहे, त्यामुळे त्यांचा पाण्याचा प्रश्न देखील निश्चित सुटून जाणार आहे. आता राहिला कचरा डेपोचा प्रश्न, तर तो कचरा डेपो देखील लांब करण्यासाठी आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निश्चित प्रयत्न करू. आणि त्यांचा जो हा घरकुलाचा म्हणजे जागेची अडचण असणारा जो सर्वात महत्त्वाचा विषय, ज्या जमिनी आपल्याला प्रशासनाकडून घ्याव्या लागणार आहेत त्यासाठी आदरणीय आमदार साहेब निश्चित प्रयत्न करतील. विधानसभेमध्ये सर्वात जास्त प्रश्न मांडून त्याला उत्तर मिळवणारा आमदार हा दीपक चव्हाण आहेत आणि निश्चित भविष्यात ते यावर मार्ग काढतील.
सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळे येतोय का आता? पाणी पिण्यासारखं आहे का तो? पाणी पिण्यासारखं आहे का? सात कोटी लाख रुपये दिले, काय त्याचा उपयोग आहे?
एवढे मोठी स्कीम केली तरी पाणी प्यायला पाच दिवसानंतर येते, पाच दिवसानंतर.
आहे का? काय उपयोग नाही त्याचा.
मोदीने एवढी स्कीम दिली मोठी,
हा, मग तो राहवला कसा? पाणी प्यायला येते का? हा, मग आहे का?
आणि इथं एकच कनेक्शन अख्ख्या टाकी वस्तीत वाठार इथं एकच कनेक्शन आहे अवघं एकच.
रोज पाणी येणार म्हणले, रोज पाणी येणार, येते का पाणी इथं? गोपाळांची वस्ती टाकी कधी पडू शकते, धोका देऊ शकतो, पण त्याच्यावर कोणी घेतलंय का ते विषय त्या टाकीचा?
विकतचं पाणी रोज घेतात, रोज विकतचं पाणी घेतात. त्या सरकारी दवाखान्याच्या पाठीमागे सुद्धा रोज दोन टाइम अशोकला विचारा, रोज टाकी टाकीचा उपयोग टाकी पडाय आली, काय केलं टाकीचा उपयोग?
पण हा, एवढी मोठी टाकी बांधली, टाकीचा काय उपयोग झाला? काय उपयोग झाला त्या टाकीचा? काहीच झाला नाही. काय झालं नाही, त्या टाकीचा उपयोग झाला नाही.
वीस वर्षापूर्वी टाकी
भ्रष्टाचार आहे सर्व, हे भ्रष्टाचार.
आहे सर्व.
आमची दहा बारा जण माणसं मरतील तेव्हा तेव्हा म्हणते आता पाडू आम्ही.
हा, मरतेल मरतेल, बरोबर आहे. मरतेल मरतेल, बरोबर आहे, बरोबरच आहे.
मग तो पण माणसं मारायची वाट बघताय का?
किती
माझं नाव मंगेश शितोळे, राहणार वाठार स्टेशन. आज या वाठार स्टेशन नगरीमध्ये आज अ, आमचा हा गोपाळ समाज आणि गोसावी समाज हा बहुसंख्येनं बऱ्याच वर्षापासून इथं राहत आहे. अगदी आम्ही पहिल्यापासून बघत आलेलो आहे की हा समाज अशिक्षित आहे, गरीब आहे. त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये ना रोज जर काही जर रोजगार जर केला तरच चूल पेटते असा हा समाज आहे. तर आज या ठिकाणी या लोकांनी जे आंदोलन केले, त्यांना ज्या काही गोष्टी मूलभूत सुविधा ज्या पुरवल्या जात नव्हत्या आतापर्यंत, त्यासाठी त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्यांचे आंदोलन हे योग्यच आहे आणि त्यांच्या आंदोलनाला आमच्या भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही त्यांना महायुती म्हणून त्यांना आहे ना पाठिंबा देत आहोत. त्यांच्या मागण्यांसाठी ते जे काय म्हणतील त्या गोष्टीसाठी पाठपुरावा करण्यासाठी आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी राहणार आहे. आमचे नेते माननीय माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ठोस असे जे काही करता येईल ते आम्ही नक्की करू, एवढं आश्वासन देतो. धन्यवाद.
सरपंच वाठार. हे जे आंदोलन झालं हे योग्यच रीतीने झालंय. जे समाज पूर्णपणे पहिल्यापासून सुखसुविधांपासून वंचित आहे त्यांना जाणून बुजून वंचित ठेवण्याचा कार्यक्रम केला आहे. बरेच वेळा त्यांना आश्वासन देऊन फक्त मतदान घेतलं त्यांचं, पण कधी त्यांचं काम पूर्ण केलेलं नाही. ज्या ज्या ठिकाणी असेल, समजा एस टी स्टँडच्या पाठीमागे त्यांना जागा दिली, गायरांची जागा दिली, पण तिथं कोणत्याही सुविधा दिल्या नाहीत. अजून त्यांच्या शेडची नोंद पण करून घेतली नाही. ते शासन दरबारी ते म्हणतात की हे प्रॉब्लेम आहेत, ते प्रॉब्लेम आहेत, कोणतेही प्रॉब्लेम सोड होत नाहीत. आणि जे करायचं आहे ते मनापासून केलं जात नाही, नुसतं मतांसाठी केलं जात आहे. आणि जे एवढी मोठी पाण्याची योजना जी मंजूर झाली साडेसात आठ कोटीची, जी युती शासनाच्या काळात मंजूर केली, त्याचं यांनी काही पूर्णपणे गावात व्यवस्थित इम्प्लिमेंटेशन केलं नाही. पाण्याला चाळीस चाळीस वाल बसवलेत आणि अजूनही तीन तीन चार चार दिवसांना पाणी येत आहे. म्हणजे एवढी मोठी योजना करून पण जर गावची पाणी पिण्याची अवस्था ही बेकार होत असेल तर विशेष मानावं लागेल की पंधरा वर्ष आमदार असताना यांनी केलं काय नक्की गावात? कोणतीही शाळा नाही, कोणतीही जिल्हा परिषद शाळा व्यवस्थित नाही आहे, कोणताही रस्ता व्यवस्थित नाही आहे, कोणतेही पानंद रस्ते व्यवस्थित नाही आहेत. अशी इतकी ह्याचा विषय अभाव आहे की नुसतं म्हणतात आम्ही विकास कामं केली, विकास कामं केली, आणि नक्की केली काय हे तर एकदा दाखवा ना जनतेला.
लोकप्रतिनिधींनी हे जे आंदोलन झालं हे मोठ्या प्रमाणात मागासवर्गीय समाज या आंदोलनामध्ये उतरला होता, परंतु लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत अशीच नुसती आश्वासन दिली, पण कुठलाच विकास होताना त्या समाजाचा दिसत नाही. काय सांगाल थोडक्यात आपण?
त्या समाजाचा कोणताही विकास नाही. त्यांना साधं समाज मंदिर नाही आहे, त्या समाजातील त्या रस्ते नाही आहेत, गटर नाही आहे, तुम्ही संडास बाथरूम नाही आहे, कोणतीही मूलभूत सुविधा आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी पंधरा वर्षात इथं पुरवलेली नाही आहे. त्यामुळे या समाजानं हा घेतलेला जो निर्णय आहे त्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागं आहे आणि योग्यच निर्णय आहे. आणि त्यांची जी मुस्लिम समाजाची दफनभूमी आहे तिथं जाणून बुजून त्याच्या शेजारी कचरा टाकला जातो आणि त्यांना जे आश्वासन दिले गेली पंधरा वर्ष झालं ते पूर्ण केलेलं नाही. संरक्षण भिंत बांधतो, चार वेळा नारळ फोडले, पण अजूनही त्या नारळाचं कवच सुद्धा तिथनं हल्लं नाही, पण तिथं भिंत काय आली नाही, एक दगड पण आलेला नाही.